सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आज आयुक्तांनी पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत महापालिकेच्या एकूण 102 नगरसेवक जागांबाबत निवडणूक प्रक्रियेची माहिती देण्यात आली. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. एकूण 102 नगरसेवक पदांपैकी 51 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 15 जागा, त्यापैकी 8 महिलांसाठी, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा, यापैकी 1 महिलांसाठी, इतर मागासवर्गीय नागरिकांसाठी 27 जागा, त्यापैकी 14 महिलांसाठी, तर सर्वसाधारण वर्गासाठी 58 जागा, त्यापैकी 28 महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. आरक्षण प्रक्रियेनंतर निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर पुढील टप्पा पार पडणार आहे. हरकती व सूचना स्वीकारण्याची मुदत 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर दरम्यान ठेवण्यात आली असून त्यावर अंतिम निर्णय 25 ते 31 नोव्हेंबर या कालावधीत घेतला जाणार आहे. यानंतर आयोगाच्या अंतिम मान्यतेनंतर 2 डिसेंबर रोजी आरक्षणाचा
पालिकेचं जे 102 जागांसाठी आज जे आपल्याकडं जे वेगवेगळ्या नगरसेवक आणि लोकप्रतिनिधींसाठी जी निवडणूक प्रक्रिया लवकरच होणार आहे, त्यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगानं जे आपल्याला प्रक्रिया विहित नमूद करून दिली होती, तर त्याच्या अनुषंगानं आज ही पूर्ण पारदर्शक पद्धतीनं ही प्रक्रिया आपण राबवलेली आहे. एकूण 102 नगरसेवकांच्या जागांसाठी ही प्रक्रिया झाली. यापैकी 51 जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातीसाठी 15 एकूण जागा आहेत, त्यापैकी 8 जागा या महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीच्या एकूण 2 जागा आहेत, त्यापैकी 1 जागा महिलांसाठी आरक्षित आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या एकूण 27 जागा आरक्षित आहेत, त्यापैकी 14 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. आणि सर्वसाधारण प्रवर्गाला 58 आणि त्यासाठी महिलांसाठी 28 जागा आरक्षित आहेत. तर ही आज प्रक्रिया झाल्यानंतर आणि आयोगाच्या परवानगीनंतर आज आम्ही इतिवृत्त त्यांना पाठवू. आयोगाची परवानगी आल्यानंतर आम्ही हे जे प्रारूप जे आरक्षण आहे आम्ही 17 तारखेला पब्लिश करू. 17 तारीख ते 14 नोव्हेंबर, 17 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या काळामध्ये प्रारूप हरकती सूचना घेण्याचा अंतिम दिनांक 24 नोव्हेंबर आहे.
17 ते 24.
हां, 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर. त्यानंतर याच्यावर आम्हाला जे काही निर्णय घ्यायचा आहे या हरकतींवर, ते साधारणतः 25 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या काळात घ्यायचा आहे. त्यावर काही समजा बदल असेल तर आम्ही लेखी स्वरूपात ते कळवू. आणि त्यानंतर फायनली आयोगाच्या मान्यतेनंतर हे जे आमचं जे आरक्षण आहे ते राजपत्रामध्ये 2 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केलं जाईल. धन्यवाद.